नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक अकरा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख अठ्ठावीस हजार सातशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख अठरा हजार चारशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणनव्वद हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडच्या विद्यार्थ्यांना अण्णा हजारे यांची प्रत्यक्ष भेट, सोन्यासमान संधी. राळेगण सिद्धीच्या आदर्श ग्रामविकासातून मुलांना प्रेरणादायी शिकवण. शिर्डी शिंगणापूर दर्शन व रांजण खळगे भेटीत विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून. चंदगडमध्ये केईलीचा आरोग्य रथ उपक्रम सुरू. ग्रामीण भागात महात्मा फुले जन आरोग्य योजनेबाबत परिणामकारक जनजागृती. राजेश पाटील यांच्या हस्ते आरोग्य रथाचे उद्घाटन, तज्ज्ञ उपचार व मोफत मार्गदर्शनाची सोय. खालसा गुडवळे धनगरवाडा मार्गावर दोनशे मीटर अतिक्रमणामुळे रस्ता रखडला. एक कोटी निधी मंजूर असूनही काम ठप्प. विद्यार्थ्यांसह धनगरवाडा वस्तीला मोठा त्रास. सरपंच धुळू फोंडे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार, मार्ग मोकळा करून तातडीने काम सुरू करावे. शिवराज महाविद्यालयात छत्तीसवे दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलन बारा ते चौदा डिसेंबर दरम्यान गडहिंग्लजमध्ये साहित्याचा भव्य सोहळा. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते उद्घाटन, प्रख्यात साहित्यिकांचा सहभाग. कोवाड महाविद्यालयाच्या चार बाय शंभर मीटर रिले संघाला राज्यस्तरीय रौप्य पदक. आदिनाथ विभूतेची राज्य पातळीवरील दमदार चमक. संस्थेकडून खेळाडूंचा सत्कार, पुढील वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव. अन्याय सहन न करण्याच्या जिद्दीचा संदेश विद्यार्थ्यांच्या मनात ठसला. संतोष मळवीकरांच्या एकशे एकाहत्तर प्रकरणावरील संघर्षमय वाटचालीने विद्यार्थ्यांना नवी दिशा. योग्य उत्तरे देणाऱ्या विद्यार्थिनींचा रोख रक्कम देऊन विशेष सत्कार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.